नमस्कार, DS Marathi न्यूजमध्ये आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजच्या ठळक बातम्या. अवयवदानात पुणे विभाग अव्वल, वर्षभरात 207 रुग्णांवर शस्त्रक्रिया. मतदार यादीतून 6.5 कोटी मतदारांची नावे बाद. उत्तर प्रदेशला बसला सर्वात मोठा फटका. 9 राज्ये 3 केंद्रशासित प्रदेशांत निवडणूक आयोगाची कारवाई. लखनौ, गाझियाबादमध्ये सर्वाधिक मतदार वगळले. खबर हेल्पलाईनने उडवली अवैध धंदेवाल्यांची झोप. 7 महिन्यात 15,840 गुन्हे, 110 कोटींचा मुद्देमाल जप्त. नांदेड जिल्ह्याचे PM किसानचे अनुदान चंद्रपूर जिल्ह्यास केले वर्ग. चूक तलाठ्याची, त्रास तालंगच्या शेतकऱ्यांना. 5000 चौरस फूट क्षेत्रफळावरील बांधकामांना आता केवळ महारेराच. 5000पेक्षा कमी क्षेत्रफळ असल्यास मोफा लागू होणार. राज्य सरकारकडून बदल लागू. विकासकाला कन्स्ट्रक्शन ॲमिनिटी TDR मिळणार. 24 साखर कारखान्यांवर कारवाईची टांगती तलवार. बदलापूर MIDCत एकामागोमाग 10 स्फोट. घटनेची माहिती समजताच बदलापूर अग्निशमन दलाच्या 10 ते 12 गाड्या तत्काळ घटनास्थळी रवाना. परिसरात भीतीचे वातावरण. काँग्रेसचे खासदार बिनविरोध आले तेव्हा लोकशाही मेली नाही का? देवेंद्र फडणवीस. अगोदर EVMचे नॅरेटिव्ह पसरवले, आता त्यांचा बिनविरोधाला विरोध. भाजप काँग्रेस नगरसेवकांचा घरोबा. आधी अभद्र युती, नंतर डॅमेज कंट्रोल, अखेर कारवाई. अंबरनाथमध्ये काँग्रेसचे 12 नगरसेवक, शहराध्यक्ष पक्षातून निलंबित. तर चौफेर टीकेनंतर अकोटमधली विकास आघाडी बारगळली. भाजपने आमदाराला बजावली शो कॉज नोटीस. रोजच्या ठळक बातम्या पाहण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.